डोंबिवली भाजपा माजी नगरसेवक राजीनामा प्रकरणामध्ये एक अपडेट समोर आली आहे. राजीनाम्यानंतर विकास म्हात्रे यांची आठ तासांमध्ये पोलीस सुरक्षा काढण्यात आली आहे. भाजपला मी नको म्हणून सुरक्षा काढली असा आरोप विकास म्हात्रे यांनी केलेला आहे. दोघेही पक्ष सोडणार नाहीत असं नंदू परब यांनी म्हटलेलं आहे. डोंबिवलीमध्ये भाजपचे माजी नगरसेवक विकास म्हात्रे आणि कविता म्हात्रे यांनी राजीनामा दिल्यानंतर अवघ्या आठ तासांमध्ये त्यांची पोलीस सुरक्षा हटवण्यात आली. सुरक्षा हटवली गेल्यामुळे ते संतापले आणि भाजपच्या कोणत्याही नेत्यानं संपर्क केला नसून भाजपला मी नको म्हणूनच माझी सुरक्षा काढली असा गंभीर आरोप त्यांनी केलाय. तर दुसरीकडे भाजप जिल्हाध्यक्ष नंदू परब यांनी नव्वद टक्के बोलणी झाली असून दोघेही पक्ष सोडणार नाहीत असा दावा केलाय. दरम्यान भाजपचा हा अंतर्गत वाद पाहता ठाकरे गटानं या वादाचा फायदा घेत माजी नगरसेवकांना पक्षात आणण्यासाठी गुप्त गाठीभेटी सुरू केलेल्या आहेत. ठाकरे गटाकडून म्हात्रे दाम्पत्याला पक्षामध्ये घेण्यासाठी मोर्चे बांधणी सुरू आहे. ठाकरे पक्षाचे पदाधिकारी भेट घेत आहेत अशी माहिती सध्या आपल्यापर्यंत पोहोचली आहे.
राजीनामा दिला आणि अ, त्याच दिवशी माझा रात्री अ, अ, सुरक्षा रक्षक पोलीस बंदोबस्त हा मी पे करत होतो, म्हणजे पैसे भरून साडेतीन वर्षापासून होता तो बॉडीगार्ड माझा अ, जवळजवळ आठ घंट्यानंतर लगेच काढून टाकला माझा.
भाजपा हा एक परिवार आहे आणि परिवारामध्ये थोडंसं नाराजगी होते. ते नाराज आहेत, त्यांनी राजीनामा दिला, पण आम्ही तो स्वीकार केलेला नाही.
Zee चोवीस तास.